माहित आहे की नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. त्याचप्रमाणे मालवणातही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ शिल्पा यतीन खोत, ज्या आत्ताच आपल्यासमोर व्यक्त झाल्या, आपल्या भावना त्यांनी आपल्यासमोर व्यक्त केल्या आणि त्यांच्यासोबत वीस उमेदवार हे भारतीय जनता पार्टीकडून निवडणुकीसाठी सज्ज झालेले आहेत. आतापर्यंत जवळपास संपूर्ण शहरामध्ये या आमच्या सगळ्या उमेदवार नगराध्यक्षांनी आपल्या भेटी घेतलेल्या असतील आणि भारतीय जनता पार्टीचं निवडणूक लढण्यामागच्या भूमिका ह्या स्पष्ट केलेल्या असतील. आपल्या सर्वांना माहित आहे की केंद्रामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीचं एक ब्रीद आहे की सरळ रेषेतला विकास. केंद्रामध्ये आज भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. गेली अकरा वर्ष सातत्याने या देशातल्या सगळ्याच समाज घटकांना समाधानी करण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालं. राज्यामध्ये सुद्धा तेच आहे की आपलं एक दमदार नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या सरकारचं वर्षभरातली कामगिरी आणि त्यांनी नव्याने सुरू केलेल्या काही योजना. दुसरं आपलं सौभाग्य असं आहे की आपल्याला नितेशजी राणे साहेबांसारखे पालकमंत्री या ठिकाणी मिळाले. मागच्या कालावधीमध्ये सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी पालकमंत्रीपद सांभाळले असताना मालवण असेल आणि संपूर्ण जिल्हा असेल, संपूर्ण kokan असेल, भरभरून आपल्या खात्याचा उपयोग करून दिलेला. आणि आज पालकमंत्री साहेबांकडे सुद्धा जे खातं आहे त्याचा संपूर्ण कोण किनारपट्टीला तर उपयोग होतोच, पण आज मालवण म्हणून आपण विचार केला तर खूप प्रश्न मालवणचे निम्म्याहून अधिक जे काही विषय आहेत, समस्या आहेत, ते मार्गी लागण्यासाठी हे मंत्रिपद आणि पालकमंत्री साहेबांचं काम मोठं आहे. आणि आपण सगळं अनुभव अनुभवलेलं असेल की गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये त्यातले बरेच सगळे प्रश्न मार्गी लागले आहेत, बरीच धोरणं नवीन या सगळ्या विषयामध्ये आलेली आहेत. त्यामुळे चारही बाजूने भारतीय जनता पार्टीचं विकासाचं स्वप्न साकार होत आहे. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना माहित आहे की एकदा एखादं शहर, एखादा भाग भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आपण बहुमताने दिला की त्या भागाचा कायापालट कसा होतोय बघायला लांब जाण्याची गरज नाही. आपण पलीकडे तीस किलोमीटरला गेल्यानंतर vengurla नगर परिषद जर आपण बघितली, ज्याचं नेतृत्व गेल्या पाच वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी केलं, ते अत्यंत चांगल्या प्रकारे संपूर्ण देशभरामध्ये त्याचा गौरव झाला. त्यामुळे तोच विश्वास आम्ही आमच्या समोर, तुमच्या समोर या ठिकाणी व्यक्त करतो की भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि सगळे नगरसेवक यांना भरभरून प्रचंड मताने आपण सगळ्यांनी विजयी केलं पाहिजे. आणि मग देवेंद्रजी असतील, सन्माननीय चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री असतील, सन्माननीय राणे साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून या नगरीचा एक चांगलं शहर असा मालवण शहर मुळातच सुंदर आहे, ऐतिहासिक वारसा आहे, पण त्याला एक नीटनेटकं आणि एक सुंदर शहर बनवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल इतका नक्की विश्वास तुम्हाला आम्ही देतो.
खरं तर गेल्या आठ दहा दिवसामध्ये मी प्रत्येक वेळी माझ्या भाषणामध्ये विकास आणि इतर गोष्टींवरच बोलतो. शक्यतो वादग्रस्त गोष्टींकडे जाण्याची माझी काही प्रवृत्ती नसते. परवा माझ्यावरही काही टीका झाल्यानंतर काही पत्रकार मित्रांनी विचारलं तर त्यांना मी म्हटलं की प्रत्येक टीकेला काही शब्दाने उत्तर द्यायचं असतं असं काही नाही. आज या ठिकाणी शिल्पा खोत ज्या आमच्या नगराध्यक्ष पदाच्या दमदार उमेदवार आहेत, ज्यांनी पंधरा सोळा वर्ष तेरा चौदा वर्ष सामाजिक कामामध्ये घालवली आहेत आणि संपूर्ण मालवणमध्ये फिरताना एक लक्षात येतं की इथल्या प्रत्येक आबाल वृद्धांशी त्यांची नाळ खरोखरच जोडलेली आहे. त्यामुळे अशा उमेदवारांच्या बाबतीत त्यांच्या सर्टिफिकेट, त्यांचं जे काही जात प्रमाणपत्र आहे त्याच्याबद्दल थोडंसं अधिक चुकीचं लिहिलं जात आहे किंवा बोललं जात आहे. माझी विनंती आहे की अशा प्रकारचं काही करण्यापेक्षा हा गोष्ट ही गोष्ट न्यायप्रवेश म्हणजे न्यायालयीन कक्षेत येते. आता सध्या आपल्याला प्रमाणपत्र मिळालेलं आहे, शासनाने या निवडणूक यंत्रणेने ते स्वीकारलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये एक जे काल वक्तव्य झालं की तुम्हाला लवकरच पुन्हा एकदा पोटनिवडणुकीला सामोरं जायचं आहे काय, असं ज्यावेळी म्हणतात त्यावेळी शिल्पाताई तुम्ही एक निश्चिंत राहिलं पाहिजे की तुम्ही निवडून येणार हे त्यांनी आधीच मान्य केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कोणताही मनामध्ये किंतु परंतु न ठेवता मालवणची पूर्ण जनता, भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य राणेसाहेब असतील, नितेशजी असतील, सन्मान्य चव्हाण साहेब असतील, देवेंद्रजींपर्यंत सगळी नेतृत्व तुमच्या मागे आहेत आणि सगळी जनता तुमच्या सोबत आहे. त्यामुळे तुमच्या आणि सगळ्याच नगरसेवकांच्या विजयामध्ये कुठलाही अडसर राहता नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने गेले आठ दहा दिवस आपण हे प्रचाराचं चांगलं काम करताय, घरोघरी जाताय, लोकांना आश्वस्त करताय, त्यांचे आशीर्वाद घेताय, उद्यापासून उरलेले सगळे दिवस तितक्याच निर्भयतेने, तितक्याच निश्चलतेने आणि तितक्याच संयमाने आपण सगळ्यांना सामोरे जाऊया. मला विश्वास आहे की दोन तारीखला मालवणची सगळी जनता ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहील आणि तीन तारीखला मगाशी बाबा मोंडकर आमचे म्हणाले तसं चारही नगर परिषदांमध्ये आम्ही गुलाल उधळणार आहोत. मालवण तर क्रमांक एक वर असेल इतका विश्वास मी आपल्याला देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.